राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सोलापूर महानगरपालिकेतील पक्षाचे माजी गटनेते किसन जाधव यांची निवड करण्यात आली. त्यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन सन्मानित करण्यात आले. पक्षाच्या विविध सेलच्या नियुक्त्या या त्या त्या सेलच्या प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशाने तसेच पक्षाचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शिफारसीनुसार करण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्हा पदाधिकारी निवडी याप्रमाणे: सेवादल शहर अध्यक्ष प्रकाश जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहराध्यक्ष तुषार जक्का, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहर संघटक दत्तात्रय बडगंची, राष्ट्रवादी चित्रपट साहित्य कला आणि सांस्कृतिक विभागाचे शहराध्यक्ष आशुतोष नाटकर, राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष शहराध्यक्ष बसवराज कोळी, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे आदी. सर्व पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर झाल्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व पदाधिकाऱ्यांवर पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.